सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पोषण आहाराच्या तांदळाची गावातील ग्रामस्थांनी व पालकांनी अचानकपणे पाहणी केली असता त्या तांदळात अळ्या व उंदराच्या लेंड्या आढळून आल्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी शाळेच्या आवारात राडा केलाय. वांगी बुद्रुक येथे पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून त्या शाळेत अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. राजमाता जिजाऊ यांची जयंती असल्यामुळे जयंतीच्या कार्यक्रमाचे जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमासाठी वांगी गावचे सरपंच बापूराव काकडे यांच्यासह गावातील विविध पदाधिकारी व पालक मोठ्या संख्येने हजर होते. जयंतीचा कार्यक्रम सुरू असतानाच शालेय पोषण आहार घेऊन ठेकेदाराची गाडी शाळेत आली होती. सदरील गाडीमधून तांदळाचे 10 कट्टे उतरवून शाळेच्या खोलीत ठेवण्यात आले. यावेळी वांगी गावचे सरपंच बापूराव काकडे यांच्यासह पालक व गावातील पदाधिकाऱ्यांनी गाडीतून उतरवलेल्या तांदळाच्या कट्ट्यांची पाहणी केली असता त्या तांदळामध्ये चक्क उंदराच्या लेंड्या व अळ्या आढळून आल्या. सदरील प्रकार सरपंच बापूराव काकडे यांनी सिल्लोडचे विस्तार अधिकारी राजीव फुसे यांना दूरध्वनीवरून कळविला असता फुसे यांनी सांगितले की सदरील तांदळाचा कुठल्याही शिक्षकाने आहारासाठी वापर करू नये. तांदळाचे कट्टे हे ठेकेदारास परत केले जाईल व पोषण आहारासाठी चांगल्या पद्धतीचा तांदूळ उपलब्ध करून दिला जाईल. संबंधित ठेकेदार शालेय विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा आहार पुरवत असून अशा प्रकारच्या आहारामुळे लहान मुलांना विषबाधा होऊन जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी निकृष्ट दर्जाचा आहार पुरवणाऱ्या तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी वांगी बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीने तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्ज मंच सामाजिक संघटनेच्या वतीने करणार असल्याचं वांगी गावचे सरपंच बापूराव काकडे तसेच संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.
सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील शालेय पोषण आहारामधील तांदळामध्ये आळ्या तसेच उंदराच्या लेंड्या ग्रामस्थांना आढळून आलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या तांदळाचा पुरवठा सिल्लोड तालुक्यातील इतर शाळांमध्ये सुद्धा झालेला आहे, परंतु संबंधित ठेकेदाराने त्याची कुठे या ठिकाणी वाच्यता होऊ दिलेली नाही. शालेय पोषण आहाराचा पुरवठा करण्याअगोदर संबंधित ठेकेदाराने आहाराची शहानिशा करणे गरजेचे आहे. त्यानंतरच त्यांनी शाळेला सदरील आहाराचा पुरवठा करावा, परंतु संबंधित ठेकेदाराने सर्व सूचनाकडे व नियमाकडे दुर्लक्ष केलेले आहे. सदरील निकृष्ट दर्जाचे तांदूळ शालेय पोषण आहारामध्ये जर वापरले गेले असते तर नक्कीच विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असती. यामुळे जीवितहानीसुद्धा या ठिकाणी होण्याची शक्यता होती. शालेय विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करून त्याचा परवाना व ठेका रद्द करण्यात यावा, अशी मागणी आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांतीफोर्स सामाजिक संघटनेच्या वतीने प्रशासनाला व शासनाला निवेदनाच्या माध्यमातून करणार आहोत.